राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
महाराष्ट्रामध्ये युती झालेल्या शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा संवाद मेळावा नगरमध्ये पार पडलाय. या मेळाव्यात दोनही पक्षातील पदाधिकाऱ्यांनी युतीचे घटक पक्ष म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुकांना एकजुटीनं सामोरं जाण्याचा आणि सर्व उमेदवार बहुमतानं निवडून आणण्याची भावना व्यक्त केली आहे. या युतीच्या माध्यमातून बहुजन समाज एकवटला जाणार आहे आणि महायुतीचे उमेदवार बहुमतानं निवडून येणार आहेत. तळागाळापर्यंत सर्व कार्यकर्ते एकमेकांशी जोडले असल्याचं सांगितलं गेलंय. संभाजी कदम यांनीही युती विजयाची नांदी ठरणार असल्याची भावना व्यक्त केली आहे.
आज या ठिकाणी अहिल्यानगर शहरामध्ये शिवसेना आणि रिपब्लिक सेना यांचा संवाद मेळावा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदे आणि रिपब्लिक सेनेचे जिल्हा प्रमुख आमचे शिंदे साहेब, सुनीलजी शिंदे साहेब यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी मीटिंग ठेवली होती. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की यशवंतराव चव्हाण या ठिकाणी मुंबई त्या ठिकाणी दोन्ही नेत्यांची मीटिंग झाली आणि महाराष्ट्राचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि आनंदराजजी आंबेडकर साहेब असतील या दोघांची चर्चा झाली आणि त्या ठिकाणी युतीची घोषणा केली. खऱ्या अर्थाने आपण पाहतो की ही युती झाल्याने एक सर्वसामान्य चळवळीतील माणसं असतील किंवा शिवसेनेतली गोरगरीब सर्व जनता असेल, कष्ट करू होत करू सर्व यांना एक वेगळा आनंद झाला की खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की येऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहे त्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं एकामेकाला आम्हाला एकामेकाच्या युतीचा फायदा होणार आहे आणि या युतीचे जे विचार आहेत हे तळागाळामध्ये पोहोचवण्यासाठी आम्हाला किमान आता तीन चार महिने अजून आमच्याकडे आहेत आणि आम्ही हे सर्व मिळून या ठिकाणी वेळोवेळी बैठका घेऊन या ठिकाणी करू. आणि आत्ता सुनील भाऊंनी ज्या पद्धतीने सांगितलं की या महानगरपालिकेवर भगवा आणि निळा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जास्तीत जास्त नगरसेवक या दोन्ही पक्षाचे निवडून येण्यासाठी आम्ही सर्व कार्य करणार आहोत.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी येत्या पंधरा दिवसापूर्वी जी युतीची घोषणा केली की शिवसेना आणि रिपब्लिकन सेना यांची युती झाल्यानंतर या महाराष्ट्राला इतका आनंद ह्या ठिकाणी झालेला आहे की बहुजनातला माणूस देखील ह्या युतीमध्ये सहभागी कसा होतोय त्या पद्धतीने पाहत आहात. म्हणून आम्ही येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका किंवा महानगरपालिका असेल, ह्या महानगरपालिकेमध्ये आम्ही कसे जास्तीत जास्त शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेचे नगरसेवक कसे निवडून येतील या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेचा महापौर शिवसेनेचा आणि रिपब्लिकनचा कसं बसन एवढंच आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आनंदराजजी आंबेडकर साहेब गेले पंधरा ते वीस दिवसापूर्वी यशवंतराव चव्हाण येथे त्या ठिकाणी दोघांची चर्चा झाली आणि युतीची त्या ठिकाणी घोषणा कर करण्यात आली. तर त्या युतीमुळं आज महाराष्ट्रामध्ये आनंदाचं असं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही सर्वच शिवसेना आणि रिपब्लिकन सेना या ठिकाणी उद्याच्या काळात आम्ही एकत्र असं चांगल्या प्रकारे या शहराला शोभल असं काम करू.
शिवसेनेच्या आणि रिपब्लिकन सेनेच्या एकत्रित मीटिंगचं आयोजन माननीय जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदे साहेब, शहराचे प्रमुख सचिनजी जाधव आणि रिपब्लिकन सेनेचे आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सुनील भाऊ शिंदे यांनी या ठिकाणी केलं. खऱ्या अर्थानं जी युती या महाराष्ट्राला अपेक्षित होती अशी युती एकनाथजी शिंदे साहेब आणि आनंदराज आंबेडकर यांनी मुंबईत घोषणा केल्यानंतर खऱ्या अर्थानं एक चांगल्या पद्धतीचं आनंदाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात झालं आणि नगर जिल्ह्यातील आम्ही दोन्ही पक्ष एकत्र बसून आज या ठिकाणी सगळ्यांची ओळख झाली. उद्याच्या काळात पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद या निवडणुकामध्ये हातात हात धरून खरं तर या दोन्ही संघटना रोडवर, ग्रासरूटवर काम करणाऱ्या संघटना आणि म्हणून जे काही प्रश्न आहेत, समाजाचे प्रश्न आहेत, वंचितांचे, शोषितांचे, या प्रश्नांना कुठंतरी एक वाचा फोडण्यासाठी शिवसेना या ठिकाणी रिपब्लिकन सेनेबरोबर अत्यंत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी नगर शहरात काम करेल. प्रत्येक भागाभागामध्ये अत्यंत चांगलं नियोजन उद्याच्या काळात आम्ही एक मोठा मेळावा जिल्हा प्रमुख, दोन्ही जिल्हा प्रमुखांच्या उपस्थितीत सर्वच जिल्ह्याचा या ठिकाणी दोन्ही सेनेचा लावणार आहोत. त्याच्यामध्ये सर्वसामान्यांना जे काही अपील आहे ते निश्चित त्या ठिकाणी केलं जाईल. आम्ही वरिष्ठ नेत्यांना देखील कळवणार आहे, त्यांची देखील वेळ घेणार आहेत. हा मेळावा उद्याच्या विजयाची या महानगरपालिकेची नांदी असेल एवढंच बोलतो. आणि शिवसेनेचा आणि रिपब्लिकन सेनेचा झेंडा हा महानगरपालिकेवर निश्चित फडकल. उद्याचा महापौर हा शिवसेनेचा राहील एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडलाय. तर संभाजीराजे कदम, दिलीप सातपुते, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, संजय शेंडगे, गणेश कवडे, दत्तात्रय कावरे, आप्पा नळकांडे, सुरेश तिवारी, दीपक खैरे, प्रशांत गायकवाड, महेश लोंढे, दामोदर भालसिंग, शहराध्यक्षा सुनीता शिंदे, उपाध्यक्ष नेहा जावळे, महेश भोसले, संघटक बेबीताई टकले यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.